दिनांक 17 ते 19 जानेवारी 2024 या कालावधीत नवी दिल्ली येथील प्रगती मैदानावर भारतातील 100 स्मार्ट सिटी अंतर्गत राबवलेल्या उपक्रमांचे प्रदर्शन आज आयोजित करण्यात आले आहे.
यामध्ये महानगरपालिका तथा प्रशासक जी. श्रीकांत यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या स्मार्ट स्कूल आणि सावित्री education control room, zoological park, multi specialist hospital, smart bus depot, Shivsrushti command and control centre, Udaan digital trace number, light house, e governance प्रकल्प, हेरिटेज गेट, खाम नदीचे पुनर्जीवन, GIS प्रकल्प, आयस्कोप याबाबत माहितीचे स्टॉल स्मार्ट सिटीतर्फे लावण्यात आले आहे. यामध्ये सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूम व इतर सर्व उपक्रमांच्या स्टॉलचा देश विदेशातून भेट देणारे सर्वजण या कामांचे कौतुक करत आहे. हा सर्व प्रोजेक्टसाठी मनपा प्रशासक यांच्या मार्गदर्शनाखाली व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी अरुण शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सौरभ जोशी यांच्या सहकार्याने स्मार्ट सिटीचे प्रकल्प व्यवस्थापक इम्रान खान, फैज अली, स्नेहा बक्षी, प्रतीक मानवतकर तसेच शिक्षण विभागाचे नियंत्रण अधिकारी गणेश तांगडे, कार्यक्रम अधिकारी ज्ञानदेव सांगळे, ग्राउंड अपचे प्रतिनिधी सत्यम आव्हाड व इतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहून स्मार्ट सिटी प्रोजेक्टबद्दल उद्देश, देश विदेशातून भेट देणाऱ्या सर्वांना छत्रपती संभाजीनगरच्या गौरवशाली इतिहासाबाबत सांगत होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.